जगाच्या कानाकोपऱ्यात माणूस जेव्हा आपल्या अस्तित्वासाठी लढत होता, तेव्हाच भारतात मात्र एका महान संस्कृतीचा उगम होत होता, जिथे सर्व धर्माची जनता एका कुटुंबाप्रमाणे राहत होती. पण या भारतवर्षरूपी मंदिराला बाह्य आक्रमकांची नजर लागली. 16व्या शतकात पानिपतचे युद्ध जिंकून मुघलांच्या सत्तेने भारतात पाऊल ठेवले आणि दिल्लीत त्यांनी आपली सत्ता स्थापन केली. त्यावेळी अनेक राज्यकर्ते आणि अनेक राज्ये स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचे प्रयत्न करत होते. भारतात पुढचे 100 वर्षे कोणताही राजा मुघल सत्तेला मात देऊ शकला नाही. 17व्या शतकात मुघल सत्तेचा सर्वात ताकदवर, सर्वात दुष्ट आणि सर्वात निर्दयी बादशहा औरंगजेब गादीवर आला, ज्याने अत्याचाराच्या सर्व सीमा पार केल्या. पण म्हणतात ना, जेव्हा जेव्हा धर्तीवर अत्याचार वाढतो तेव्हा तेव्हा दुबळ्यांचे रक्षण करण्यासाठी एका महापुरुषाचा जन्म होतो. ही तीच वेळ होती. साक्षात आई भवानीचा अंश माता जिजाऊच्या गर्भातून शहाजीराजे भोसले यांच्या परिवारात जन्माला आला. या धर्तीला औरंगजेबाच्या अत्याचारातून वाचवण्यासाठी ज्यांनी स्वराज्याची ज्योत लावून मराठा साम्राज्याची स्थापना केली, ते होते भारतभूमीचे महानायक छत्रपती शिवाजी महाराज. औरंगजेब आणि त्याची निर्दयी सत्ता याला आवाहन देणारा जर कोणी या धर्तीवर होता तर तो होता दख्खनचा वाघ, वीर पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज. नमस्कार मित्रांनो, मी गायत्री, तुमची फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड. आज पुन्हा एकदा Teenage_Diaries या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक मराठी मनाच्या अतिशय आपुलकीचा विषय आहे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. दिल्लीची मान शरमेनं झुकली आणि सह्याद्रीची छाती गर्वाने फुगली जेव्हा हा जिजाऊ पुत्र पहिला छत्रपती झाला.
मराठ्यांचा राजा छत्रपती होणं ही गोष्ट काही सामान्य नव्हती. कारण स्वराज्य हे काही वडिलोपार्जित नव्हते, ते निर्माण केले होते. हजारो लाखो मावळ्यांच्या बलिदानातून, शिवरायांच्या अथक प्रयत्नांतून आणि जिजाऊ मासाहेबांच्या दृढ संकल्पातून. तब्बल 350 वर्ष जुलमी राज्यसत्तांच्या विळख्यातून भरडलेल्या निष्पाप जनतेला मुक्त करण्यासाठी शिवरायांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी अशी गोष्ट मिळवण्याची शपथ घेतली की जी मुळात अस्तित्वातच नाहीये, कोणाच्या कल्पनेतही नाहीये. पण ती होती जिजाऊ मासाहेबांच्या विचारांत, जिजाऊ मासाहेबांच्या संकल्पात, ज्याचे बाळकडू त्यांनी शिवरायांना पाजले होते. आपल्या विचारात असणारी एखादी गोष्ट हजारो मावळ्यांच्या मनामनात रुजवणं आणि आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही अशा इस्लामी सत्तांबरोबरच सिद्धी, पोर्तुगीज आणि ब्रिटिश यांसारख्या परकीय शत्रूंसोबतही दोन हात करणे ही गोष्ट काही सोपी नव्हती. 18 पगड जातीच्या भूमिपुत्र मावळ्यांना संघटित करून त्यांच्या मनात स्वाभिमान निर्माण करणे हे देखील शिवरायांसमोर मोठे आव्हानच होते. अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची फजिती, सुरतेची लूट, आग्र्याहून सुटका, पावनखिंड, सिंहगडची लढाई अशा एक ना अनेक कठीण प्रसंगांना सामोरे जात महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. मग या स्वराज्याच्या रक्षणासाठी अभेद्य असे अनेक किल्ले बांधले, लष्कर उभारले, आरमार निर्माण केले, जमीन, महसूल, न्यायव्यवस्था चोख केली. शिवरायांनी आपले उभे आयुष्य स्वराज्याच्या कामी खर्ची केले. तरीही शत्रू मात्र त्यांना स्वतंत्र राजा मानावयास तयार नव्हते. मराठी मनाच्या सिंहासनावर महाराज तर केव्हाच विराजित झाले होते. पण आता मात्र वेळ होती खऱ्या अर्थाने तख्तावर बसण्याची.
पिढ्यानपिढ्या अन्याय अत्याचार सोसलेल्या या जनतेला सुराज्य सुपूर्त करण्याची, या स्वराज्यासाठी आपलं रक्त सांडलेल्या, आपल्या प्राणांचे बलिदान दिलेल्या हजारो मावळ्यांच्या ऋणातून उतराई होण्याची हीच ती वेळ होती. आपण निर्माण केलेले हे राज्य स्वतंत्र आणि सार्वभौम आहे हे साऱ्या जगाला कळावे ही सर्वसामान्य मनाची भावना होती. आणि याच जनभावनेचा विचार करून गागाभट्टांसारख्या धर्मपंडितांनी राजांना सवाल केला. राजे, आपण पायदळ, घोडदळ अवघे उभे केले, गडकोट बांधले, आरमार उभारले, तरीही आपणास तख्त नाही? तख्ती बैसावे. मराठी राजा छत्रपती झालाच पाहिजे. 18 पगड जातींचा पोशिंदा छत्रपती झालाच पाहिजे. महाराजांनी खूप खोल विचार केला आणि जनभावनेचा आदर करत राज्याभिषेकास होकार दिला. आणि बघता बघता अवघा मराठी मुलूख राज्याभिषेकास सज्ज झाला आणि अखेर तो सुवर्णक्षण आला. हिंदवी स्वराज्य स्थापून माझा राजा सिंहासनाधीश्वर झाला. झुकल्या वाकल्या त्या गर्विष्ठ माना, जेव्हा क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज शिवरायांचा राज्याभिषेक झाला. चला तर मग तो अभूतपूर्व शिवराज्याभिषेक सोहळा कसा पार पडला हे आज आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी जर तुम्हाला आपल्या चॅनलवरील कंटेंट आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून सर्वप्रथम राजगडाची निवड केली होती. जवळजवळ 1670 सालापर्यंत राजगडच स्वराज्याची राजधानी होती. परंतु मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खानाच्या स्वारीत राजांना अनुभव आला होता की शत्रू एकदम राजगडाच्या पायथ्याशी येत आहेत आणि म्हणूनच राजगड हा काही राजधानीचे ठिकाण म्हणून सुरक्षिततेच्या कारणासाठी योग्य नाही हे शिवरायांच्या लक्षात आले आणि त्यात बदल करण्याचा निर्णय घेतला.
यावेळेस शिवरायांच्या नजरेत भरला तो एकमेव रायगड. रायगड हा समुद्र तटावर वसलेला विशाल आकाशाशी सलगी करणारा एक भव्य दिव्य असा किल्ला होता. इथल्या टकमक टोकावरून आणि हिरकणी गडावरून कोणाची चढाई करण्याची हिंमत होईल तर ती फक्त वाहणाऱ्या वाऱ्याची, आणि उतरायची कोणाची हिंमत होईल तर ती फक्त खळखळणाऱ्या पाण्याची. अतिशय अवघड वाट, विस्तृत पठार आणि भक्कम तटबंदी, जे राजधानीसाठी अतिशय उत्तम. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशांपैकी हे सर्वात अधिक कठीण ठिकाण. अचूक उभारलेले बुरुज, चोरवाटा, महाद्वार हे सर्वच रायगडाच्या अभेद्यतेचे द्योतकच होते. सागरी दळणवळणासाठीही हे ठिकाण अगदीच जवळ होते आणि याच सर्व कारणांसाठी महाराजांनी रायगडाची राजधानी म्हणून निवड केली. महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी तर कित्येक महिने आधीच सुरू झाली होती. यासाठी प्राचीन परंपरा आणि राजनीतीमधील ग्रंथांमधून काही विद्वानांनी प्रथा परंपरांचा अभ्यास सुरू केला. देशातील कानाकोपऱ्यातून ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आले. जवळजवळ लाखभर लोक रायगडावर जमा झाले. 4 महिन्यांसाठी सर्वांची राहण्याची उत्तम सोय करण्यात आली. सरकार, राज्यातील श्रीमंत, गणमान्य व्यक्ती, दुसऱ्या राज्याचे प्रतिनिधी, विदेशी व्यापारी आणि सामान्य जनता असे सर्वच जण या सोहळ्याला उपस्थित झाले. प्रत्येक दिवशी एका नवीन धार्मिक विधीत आणि संस्कारात शिवाजी महाराज गढून गेले. राजांनी सर्वप्रथम माता जिजाऊंना नमस्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर विविध मंदिरांमध्ये जाऊन देवदर्शन घेतले, पूजा केल्या. तुळजापूरला भवानी मातेच्या दर्शनासाठी जाणे त्यांना शक्य नव्हते, म्हणून ते प्रतापगडावर प्राणप्रतिष्ठापना केलेल्या भवानी मातेच्या दर्शनासाठी गेले. त्यावेळी 1.25 मन सोन्याची छत्री त्यांनी भवानी मातेला अर्पण केली.
21 मे रोजी ते रायगडावर परतले. उर्वरित धार्मिक विधीही उरकले. आता रायगड सजला. कुणी तोरण बांधत होतं, कुणी पताका सजवत होतं, कुणी अतिथींचे स्वागत करत होतं, तर कुणी त्यांची व्यवस्था लावत होतं. सगळीकडेच उत्साह अगदी ओसंडून वाहत होता. आता आतुरता होती ती फक्त प्रत्यक्ष राज्याभिषेकाची. आणि अखेर तो दिवस उजाडला. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके 1596, आनंदनाम संवत्सर, तारीख 6 जून 1674. महाराजांनी या मंगल व पवित्र दिनी श्री महादेव व कुलस्वामिनी अंबाबाई यांचे दर्शन घेतले आणि राज्याभिषेक सुरू झाला. राज्याभिषेकात राजांचा अभिषेक व डोक्यावर छत्र धरणे असे दोन प्रमुख विधी होणार होते. त्यापैकी अभिषेक या विधीसाठी राजे सर्वप्रथम सोन्याने मढवलेल्या मंचावर बसले. शेजारच्या मंचावर साडीच्या टोकाला उपरण्याचे टोक बांधलेल्या सोयराबाई बसल्या होत्या, तर बाळ संभाजीराजेही थोडेसे मागे बसले होते. अष्टप्रधानांमधील 8 प्रधान गंगेसारख्या अनेक नद्यांमधून आणलेल्या पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे होते. याच जलकुंभांनी शिवाजी महाराजांवर अभिषेक धरला. आसमंतात मंत्रोच्चाराचे आवाज निनादू लागले. 16 सुवासिनींनी पंचारती ओवाळली. यावेळी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केलेले होते. जड जवाहीर अलंकार परिधान केले. गळ्यात फुलांचे हार घातले. एक राजमुकुट घातला. आपली तलवार, ढाल आणि धनुष्यबाणाची पूजा केली आणि अगदी मुहूर्ताच्या वेळी अतिथींनी भरगच्च भरलेल्या राजसिंहासनाच्या दालनात हातात विष्णुमूर्ती घेऊन त्यांनी प्रवेश केला. राजे सभागृहात येताच त्या हजारो अतिथीगणांनी महाराजांना मानवंदना दिली. समोर 32 मन सोन्याचे भव्य सिंहासन जणू महाराजांचीच आतुरतेने वाट पाहत होते. राजे पुढे झाले आणि सिंहासनाच्या पहिल्या पायरीवर पाऊल ठेवताच राजांचे हृदय हेलावले.
डोळ्यात अश्रू उभे राहिले, कारण या सिंहासनाकडे जाणाऱ्या पायऱ्यांमध्ये त्यांना वीरगतीला गेलेल्या त्यांचा एक एक मावळा दिसत होता. पण क्षणार्धात अश्रू आवरून राजे सिंहासनावर आरूढ झाले. सिंहासनाजवळच्या 8 खांबांजवळ 8 प्रधान उभे राहिले आणि मोठ्या स्वरात मंत्रोच्चार सुरू झाले. मुख्य पुरोहित गागाभट्टांनी पुढे येऊन रत्नजडित झालरीचे भव्य छत्र महाराजांच्या डोक्यावर धरले आणि मोठ्याने उद्घोष केला, क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. आणि संपूर्ण सृष्टी शिवरायांच्या जय जयकाराने निनादून गेली. ढोल नगारे झडू लागले. ठरल्याप्रमाणे प्रत्येक गडावरून तोफा डागल्या गेल्या. त्यानंतर विविध मंत्रिगणांनी सिंहासनासमोर जाऊन राजांना अभिवादन केले. छत्रपतींनी त्यांना या प्रसंगी विविध पदे, नियुक्तिपत्रे, धन, घोडे, हत्ती, रत्ने, अस्त्र, शस्त्र दान केली. मुख्य दालनातील हा समारंभ उरकल्यानंतर शिवाजी महाराज आपल्या घोड्यावर स्वार होऊन जगदीश्वराच्या मंदिराकडे गेले. तिथून हत्तीवर स्वार होऊन त्यांची भव्य मिरवणूक रायगडावर निघाली. सोबत अष्टप्रधान मंडळ आणि इतर सैन्यही होतेच. संपूर्ण सृष्टी, संपूर्ण आसमंत आनंदी वातावरणात न्हावून निघाला होता. ही मिरवणूक रायगडावर जात असताना सामान्य जनतेने आपल्या राजांवर पुष्पवृष्टी केली, दिवे ओवाळले. रायगडावरील विविध मंदिरांचे दर्शन घेऊन महाराज शेवटी महालात परतले. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावरील राज्याभिषेक हा भारतीय इतिहासातील एक सुवर्णक्षण होता. याच क्षणाची इत्थंभूत माहिती तत्कालीन इंग्रज वकील हेनरी ऑक्झिंडन यांनी आपल्या रोजनिशीत लिहून ठेवली होती आणि आपल्या इंग्रजांच्या मुंबईतील कन्सल्टेशनना त्यांनी ती कळवलीही होती. 56 वर्षांचा हेनरी ऑक्झिंडन हा इंग्रजांचा वकील मुखत्यार म्हणून रायगडावर नजराण्यासह उपस्थित झाला होता.
रायगडाचे वर्णन करताना हेनरी आपल्या रोजनिशीत लिहितो की फितुरीखेरीज हा रायगड अभेद्य आहे. गडावर राजमहाल, दरबार, प्रधानांची घरे इत्यादी जवळपास 300 इमारती आहेत. सिंहासनाधीश महाराजांचे वर्णन, सिंहासन पायरीवरील युवराज, सोबतचे अष्टप्रधान मंडळ, मानचिन्हे, सुवर्ण तराजू या सर्वांचेच तपशीलवार वर्णन हेनरीने आपल्या रोजनिशीत लिहिलेले आहे. राजदरबाराच्या प्रवेशद्वारापाशी सजवलेले महाकाय हत्ती पाहून रायगडाच्या निमुळत्या वाटेने हे हत्ती वर कसे आले या आश्चर्यात बुडून गेल्याचेही हेनरीने आपल्या रोजनिशीत लिहिले आहे. आज मराठ्यांचा राजा छत्रपती बनला आणि हिंदवी स्वराज्याची कीर्ती सर्वदूर पसरली. आजच शिवराई वापरात आली. आजच अष्टप्रधान बनले आणि आजच राजे शककर्ते झाले. याच राज्याभिषेकामुळे खऱ्या अर्थाने शत्रूवर वचक निर्माण झाला आणि मराठी साम्राज्याला त्यांचा राजा मिळाला. तर मित्रांनो, या व्हिडिओमधील शिवराज्याभिषेकाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.